डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे संतनाथ केसरीचा मानकरी. क्रांतीसूर्य मैदानात दोन महाराष्ट्र केसरींची कुस्ती बरोबरीत, तर भूमकर आखाड्यात किरण हनुमाने विजयी. नमस्कार, जनउत्कर्ष चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वैरागचे ग्रामदैवत सद्गुरू सच्चिदानंद संतनाथ महाराज यात्रेची सांगता तीन कुस्त्यांच्या फडाने झाली. संतनाथ महाराज यात्रेनिमित्त वैरागमध्ये तीन वेगवेगळ्या ठिकाणी कुस्त्यांच्या फडाचे आयोजन करण्यात आले होते. संतनाथ कुस्ती मैदानात डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे यांनी हरियाणा केसरी वीरेंद्र बि बिहाणीवर मात करून संतनाथ केसरीची गदा पटकावली. क्रांती सूर्य केसरी मैदानावर महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांच्यात तब्बल दोन तास काट्याची टक्कर होऊन कुस्ती निकाली न झाल्याने ही कुस्ती जो सोडविण्यात आली. तर धनजी मुमकर आखाड्यात पैलवान किरण हनुमाने विजय झाला. मानाच्या चांदीच्या गदेचा मानकरी पैलवान शिवराज आगलावे ठरला. या प्रकारे गेल्या सहा दिवस सुरू असलेली ग्रामदैवत संतनाथ महाराजांची यात्रा अत्यंत उत्साहात आणि खेळमेळच्या वातावरणात संपन्न झाली.